शिवयोद्धा प्रतिष्ठानच्या छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव मंडळ अध्यक्षपदी अमर कांबळे यांची निवड करण्यात आली.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त शिवयोद्धा प्रतिष्ठानची पदाधिकारी निवड बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला संस्थापक नदीम नदाफ, नागेश खरात, पिंटू कोन्हेरीकर, श्रीपाद रोडगे, रोहित खताळ, समीर ताजमत, बाबू अद्देवाले, पावन पाटील, तौसिफ सौदागर, अजहर गोल्डन, तन्वीर मणियार, लालू शेरीकर, आमदान शेख, दर्शन दुबे, रहमान तांबोळी यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी नूतन पदाधिकाऱ्यांची याप्रमाणे निवड करण्यात आली. उत्सव अध्यक्ष म्हणून अमर कांबळे यांची तर कार्याध्यक्ष म्हणून शुभम जाधव, सचिन कंदलगावकर यांची निवड करण्यात आली. या बैठकीला साकीब पटेल, मयूर कोल्हापुरे, हसन बागवान, नागेश चोपडे, महेश पाटोळे, समर्थ जाधव, तन्मय जाधव, अनिकेत चौघुले, ओम भोसले, रितेश मोहिते यांची उपस्थिती होती. यावेळी नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला.